आज आपण एक अशी गोष्ट डिस्कवर करू ज्यामुळे तुमच्या स्वतःबाबत ज्या काही चुकीच्या मान्यता असतील त्या गळून पडतील. कदाचित सध्या हे आपल्याला अशक्य वाटत असेल तरी सुद्धा मी म्हणतो हे शक्य आहे. तुम्ही माझ्यासोबत स्वतःवर वर्क कराल तर तुम्हाला पण हे शक्य वाटेल. परंतु पुढे जाण्यापूर्वी माझी विनंती आहे की हे मी म्हणतो म्हणून किंवा ॲज अ कन्सेप्ट म्हणून न ऐकता तुम्ही ह्या पृथ्वी तलावरील संपूर्ण मानवजातीचं प्रतिनिधित्व करणारा एक ह्युमन बिंग समजून स्वतःसाठी हे शोधून काढायचं आहे, इतरांसाठी नाही. त्यासाठी मला पूर्णपणे ऐकून स्वतःच्या जीवनात डोकावून त्याला रिलेट करत पुढे जायचं आहे. बघा, आपण सर्वजण लहानपणापासून एका गोष्टीला अतिशय जपत आलो आणि ती गोष्ट म्हणजे तुमची प्रतिमा, इमेज. आपल्या या फिजिकल शरीरापेक्षा त्या अदृश्य सायकोलॉजिकल इमेजला आपण जास्त महत्त्व देत आलात, बरोबर? त्या इमेजला हर्ट होऊ नये, म्हणजे कोणी आपल्याला कमजोर किंवा चुकीचा समजायला नको म्हणून अनेक ठिकाणी नको तसं वागला असाल. इव्हन त्या इमेजसाठी स्वतःच्या या भौतिक शरीराची सुद्धा आपण पर्वा केली नसेल, बरोबर? इव्हन त्या इमेजला कोणी वाईट म्हणू नये किंवा त्या इमेजला धक्का पोहोचेल असं आपल्याला कोणी वाईट वागू नये म्हणून आपण आपल्या परिवारात, नातेवाईकात, समाजात अनेक चांगली कामे करत राहतो. त्यासाठी लहानपणापासून सतत आपल्या मनाला दाबण्याचा आपण प्रयत्न करत आला असाल, मन मारून जगत आला असाल. तरी सुद्धा अनेक वेळा आपल्या पालकाकडून असो किंवा तुम्ही ज्या समाजात, ज्या वातावरणात राहता त्यांच्याकडून असो, तुमच्या त्या इमेजला नेहमीच दुखावल्या गेलं असेल. म्हणजे तुमच्या मनाला हर्ट होईल अशा काही गोष्टी ते करत असतील किंवा करत आले किंवा बोलत आले असतील, बरोबर? आणि ह्या जखमा कदाचित तुमच्याशिवाय इतर कोणालाच दिसू शकत नसतील, कारण ह्या सर्व मानसिक जखमा आहेत. म्हणजे तुम्ही अधिक स्पष्टपणे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्या सर्व जखमा तुमच्या भौतिक शरीराला नसून तुमची स्वतःबाबतची जी एक प्रतिमा आहे, इमेज आहे, त्या इमेजला झालेल्या आहेत. तुम्ही शारीरिकदृष्ट्या मोठं होत असताना तुमची ती इमेज सुद्धा, तुमची ती प्रतिमा सुद्धा खूप वेळा हर्ट झाली असेल. मित्रांनो, मी काय म्हणत आहे कळत आहे का? तुमच्या लाईफमधून हे समजू शकत आहात का? एक्सपिरियन्स करू शकत आहात का? मी आतापर्यंत काय बोललो हे जर समजलं असेल तर आपण पुढे जाऊ. समजलं नसेल तर मी म्हणतो थोडं थांबा, स्वतःच्या इमेजकडे बघा, ती कुठं कुठं कोणाकोणाकडून हर्ट होत आली ती बघा आणि मग पुढे जा. ओके, आपण माझ्यासोबत आहात, पुढे जायचं? ठीक आहे.
कोणाला काही शेअर करायचंय म्हणजे मनातल्या मनात शेअर करा, स्वतःशी बोला की खरोखर कोणाकोणाकडून मला जखमा झालेल्या आहेत. मनाच्या जखमेबाबत स्वतःशी किंवा आजूबाजूला कोणाशी शेअर करायचं असेल तर ते पण शेअर करू शकता. आणि मग आपण पुढे जाऊ, म्हणजे आपल्याला समजेल की मी कशाबाबत बोलत आहे. बघा, लहानपणापासूनच तुम्ही हर्ट होत आलात. बघा तुमच्या इमेजला, तुम्हाला दिसेल. तुम्ही चांगले व्यक्ती असाल, तुम्ही खूप सेन्सिटिव्ह असाल, तुम्ही कदाचित इतरांपेक्षा जास्त हुशार असाल, तुम्ही परमेश्वराच्या खूप जवळ असाल, त्यांचे भक्त असाल. तुम्हाला माहित आहे तुमच्या इमेज बाबत जे काही चांगलं वाईट असेल ते तुम्ही जाणता. So you have got an image about yourself and that image is constantly being hurt from childhood psychologically, which affects biologically, which is psychosomatic. म्हणजे ती आपल्या शरीराला आणि मनाला सुद्धा अफेक्ट करत आलेली आहे. बरोबर? मित्रांनो, आता सुद्धा आपल्या त्या इमेजकडे बघा. तिला जेव्हा दुखापत होईल, हर्ट होईल असं आपल्याला वाटतं तेव्हा तुम्ही काय करता बघा. अधिक हर्ट होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःला मागे खेचता, त्यापासून स्वतःला अलिप्त ठेवता किंवा त्याला प्रतिकार करता. बरोबर? बघा तुमच्या लाईफमध्ये. आणि मग हा प्रतिकारपणा, तुमचा अलिप्तपणा, ते दुःख, तुमची ती जी कंडिशनिंग झालेली आहे ती तुमच्या त्या इमेजला अधिकच मजबूत करत जाते. ती इमेज म्हणजे तुम्हीच असं तुम्हाला वाटायला लागतं. इतरांबाबतही तुम्ही तसेच बोलत असता. तो व्यक्ती कसा आहे, तो ना गर्विष्ठ आहे, तो ना दयाळू आहे. बघा, एक लोकांच्या फिजिकल शरीरापेक्षा ती इमेज तुमच्या जास्त लक्षात राहते. बरोबर? तुमच्या जीवनात बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय म्हणत आहे ते. आणि मग तुमची इमेज किंवा कंडिशनिंग अधिक मजबूत झाल्यावर तुमची ऍक्शन किंवा तुमचं जे वागणं आहे ना ते ॲटोमॅटिक असतं. You act न्यूरोटिकली. आणि अशा प्रकारे वागताना तुम्हाला वाटतं की तुम्ही फार हळवे, फार संवेदनशील आहात. तुम्ही तुमच्या स्वतःच्या भोवती अशा प्रकारे एक वलय, सुरक्षा कवच किंवा एक भिंत तयार करून त्यामध्ये स्वतःचं विश्व निर्माण करत राहता. आणि मग त्यामध्ये राहताना मग तुमच्याबाबत कोणी काहीही बोललं, कोणी अपमान केला किंवा कोणी तुमची इवन जास्त स्तुती केली तरी सुद्धा तुमचं पहिलं लक्ष तुमच्या त्या इमेजकडे जातं.
तिला हर्ट होऊ नये म्हणून तुम्ही नेहमी दक्ष राहता. जास्त स्तुती सुद्धा आतून तुम्हाला अपमान वाटू शकते आणि त्यामुळे त्या स्तुतीला सुद्धा तुम्ही पाहिजे तसं स्वीकारत नाही. बघा, तुम्ही एखाद्या वेळेस स्टेजवर गेला असाल किंवा तुम्ही चार चौघात जर तुमची कोण जास्त स्तुती केली तर तुम्ही त्याला फारसा रिस्पॉन्स देत नाही किंवा पाहिजे तसं ॲक्नॉलेज करत नाही, जरी तुम्हाला चांगलं वाटत असेल. कारण तसं जर केलं तर कोणी आपल्याला म्हणेल हरभऱ्याच्या झाडावर चढला, तुमच्या त्या इमेजला धक्का पोहोचेल, म्हणून तुम्ही ते ऐकून न ऐकल्यासारखं करता. बरोबर? आतून चांगलं वाटत असेल, परंतु बघा ना प्रत्यक्षात काय होतं. प्रत्यक्षात समोरच्या व्यक्तीला तुम्ही पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही. म्हणजे अतिस्तुती आणि अपमान ह्या दोन्ही गोष्टी तुमच्यासाठी एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही हर्ट होत राहता, हर्ट होऊ नये म्हणून स्वतःला अलिप्त ठेवण्याची, प्रतिकार करण्याची भावना जोपर्यंत तुमच्यामध्ये कायम राहते तोपर्यंत तुमची इमेज म्हणजे कंडिशनिंग अधिकच मजबूत होत राहते आणि मग तुमची कृती सुद्धा नकळतपणे ॲटोमॅटिक त्या हर्टच्या भावनेमधून व्हायला लागते. मी काय म्हणत आहे हे समजण्यासाठी माझी विनंती आहे की आपण आपल्या लाईफमध्ये डोकावून तुम्हाला दिसेल तुमच्या लाईफमधील बघा कितीतरी लोक असे असतील ज्यांनी तुम्हाला फिजिकलीच काय तर तुमच्या मानसिक इमेजला हर्ट होईल असं सुद्धा ते तुमच्या तोंडावर बोलले नसतील. कदाचित आपल्या माघारी बोलले असतील, तर त्याबाबत सुद्धा तुम्ही जर प्रामाणिकपणे चौकशी केली तर तुम्हाला जाणवेल की त्यांच्या तशा बोलण्यामागचा जो उद्देश आहे तो तुम्हाला हर्ट करणे नव्हता. कदाचित तुमच्या प्रेमापोटी पण ते बोलले असतील किंवा ते असं काही बोलले हे त्यांना आता आठवणार पण नाहीये. तुम्ही जिथं हर्ट झाला त्या ज्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवताय ना, ज्यांनी हर्ट केलं त्यांना जर तुम्ही विचारलं तर ते म्हणतील की अरे हे तर मला आठवत पण नाही. परंतु आपण मात्र त्या हर्ट बाबत दक्ष राहून कितीतरी लोकांपासून नव्हे इवन जिव्हाळ्याच्या नात्यापासून दूर गेलेलो आहोत. किंवा एखाद्या व्यक्तीच्या जवळ जरी असाल तरी पण त्या इमेजला धक्का पोहोचू नये म्हणून आपण त्यांच्यासोबत मन मोकळं बोलत नाही किंवा त्यांना पाहिजे तसं ऐकून घेत नाही, त्यांची मदत पण घेत नसाल. तुमच्या भौतिक शरीराला कितीही त्रास किंवा जखमा झाल्या तरी आपल्या त्या मानसिक इमेजला मात्र साधं हर्ट होऊ नये म्हणून आपण दक्ष राहता आणि त्यानुसार या जगात वागता. ते तुम्हाला लॉजिकली इलॉजिकल वाटत असेल तरी सुद्धा तुम्ही त्यानुसार जगत राहता.
परंतु मित्रांनो, ह्या अशा वागण्याचा तुमच्या आयुष्यावर, तुमच्या कुटुंबावर काय इम्पॅक्ट होत आहे? तुम्ही खरोखर आनंदी आणि मनशांतीसह जीवन जगत आहात का संपूर्ण आयुष्य त्या सायकोलॉजिकल इमेजसाठी खर्च करत आहात? तुम्ही बघा काय उत्तर मिळतंय, बघा तुमच्या आतमध्ये. मित्रांनो, हे जर आता आपल्याला समजलं तर प्रश्न हा आहे की हर्ट न होता जगणं शक्य आहे का? इन्सल्ट म्हणजे अपमानाची भावना उत्पन्न न होऊ देता, प्रतिकार न करता खरोखर निसर्ग नियमानुसार जगणं शक्य आहे का? माझा प्रश्न समजला? You understand? मी काय म्हणत आहे ते आपल्याला समजत आहे का? बघा, तुम्ही माझा अपमान करता किंवा स्तुती करता. मला आठवते की मोजके लोक माझा अपमान करतात, परंतु या जगातील बहुतांश लोकांनी माझी आतापर्यंत स्तुतीच केलेली आहे. सो या सगळ्यामध्ये माझा प्रश्न असा आहे की या दोन्ही गोष्टीची दखल न घेता त्या पुढे जाऊन आपल्याला जर आयुष्य जगणं शक्य झालं किंवा आपल्याला आयुष्य जगणं शक्य आहे का, हा माझा प्रश्न आहे. माझा प्रश्न समजला तुम्हाला? आता तुम्ही स्वतःकडे बघा, मी आतापर्यंत काय बोललो त्या कॉन्टेक्स्ट मधून स्वतःकडे बघा. त्रयस्थ म्हणून न ऐकता, न बघता स्वतःच्या लाईफमध्ये बघून आपल्याला हे डिस्कवर करायचं आहे. तुम्हाला हे इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी माझ्या समोर बसून हे डिस्कवर करायचं आहे. बघा, तुम्हाला तुमची इमेज माहित आहे, तुम्ही कुठं कुठं हर्ट झालात हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. तुमच्या इमेजला किंवा तुमच्या मनाला झालेल्या त्या जखमा तुमच्यासाठी आताही ताज्या असतील. त्या हर्ट किंवा जखमेमुळे तुमच्यात निर्माण झालेला अलिप्तपणा, आणखीन ती जखम मोठी होऊ नये म्हणून तुम्ही केलेला प्रतिकार तुम्हाला तुमच्यामध्ये स्पष्ट दिसत असेल. बघा, त्या अलिप्तपणातून, प्रतिकाराच्या भावनेतून निर्माण झालेली कृती लॉजिकली इलॉजिकल आणि स्टुपिड वाटत असेल. आपला तो मूर्खपणा आपल्या इमेजला किंवा तिला होणाऱ्या जखमेला अधिकच खाजवत, तिला वाढवत असल्याचं आपल्याला जाणवत नाही का? आणि त्यामुळे आता आपल्याला प्रश्न पडतो की मानापमान किंवा स्तुतीच्या पलीकडे जाऊन निसर्ग नियमानुसार जगणं खरोखर शक्य आहे का नाही? तर लक्षात ठेवा, आपल्या या मेंदूला आता हा मानापमान, स्तुती किंवा तत्सम गोष्टीबाबत दक्ष राहण्याची आणि त्यानुसार ॲटोमॅटिक तुमच्याकडून ॲक्शन करून घेण्याची सवय लागली आहे. आपला मेंदू याबाबत ट्रेन झाला आहे. तो लगेच तुमचं चित्र, तुमची इमेज तुम्हाला दाखवतो आणि त्या ठिकाणी कसा प्रतिकार करायचा किंवा अधिक हर्ट होऊ नये म्हणून काय करायचं तो लगेच तुमच्याकडून करून घेतो. बरोबर?
Automatically you act neurotically. मित्रांनो, मी अपेक्षा करतो की मी जेवढ्या पोट तिडकीनं तुम्हाला सांगत आहे आपण तेवढ्याच पोट तिडकीने ऐकून आणि समजून घेत असाल. तुम्ही तुमच्या इमेजच्या पलीकडे, त्या हर्ट आणि स्तुतीच्या पलीकडे जाता का? त्याचा तुमच्यावरचा प्रभाव नाहीसा करून आनंदी आणि मनशांतीसह जीवन जगू शकता का? जगत आहात का? कदाचित आता हा प्रश्न आपल्याला थिअरॉटिकल वाटत असेल, नाही का? प्रॅक्टिकली हे शक्यच नाही असं आपल्याला वाटत असेल. बघा, या माझ्या प्रश्नाला तुम्ही कसं ऐकता? कदाचित तुम्ही याला एक कन्सेप्ट म्हणून ऐकत असाल किंवा याला वस्तुस्थिती म्हणून पण ऐकत असाल, बरोबर? आणि मग तुम्ही ज्या अँगलनं जे काही ऐकता त्यावरून निष्कर्ष काढत त्यानुसार जगता का फक्त प्रत्यक्षात त्या हर्टला, तुमच्या त्या इमेजला झालेल्या जखमेला बघत राहता, ऑटोमॅटिकली तिला मोठं करत राहता? बघा, स्वतःला विचारा की खरोखर ह्या हर्ट म्हणजे जखमेला प्रतिकार न करता तिचा पूर्णपणे प्रभाव नाहीसा करून जगणं शक्य आहे का? तुम्हाला दिसेल तुम्ही त्या हर्ट करणाऱ्या कृत्याला, शब्दाला, त्या शब्दाच्या अर्थाला महत्व देत नाही तरी सुद्धा तुमच्या इमेजला धक्का लागतो, ती हर्ट होते. कारण तुमच्यासाठी आता ती इमेज इमेज नसून आता तुम्ही ते स्वतः आहात. मी काय म्हणत आहे हे समजत आहे का? थोडा ताण पडतोय मेंदूला. मित्रांनो, मेंदूला कदाचित हे समजणार नाही, कारण जर आपला मेंदू शारीरिक पातळीखेरीज मानसिक पातळीवर ह्या गोष्टीचा प्रभाव न होऊ देण्यासाठी सक्षम असता तर आपल्या लाईफमध्ये नक्कीच काही गोष्टी वेगळ्या घडल्या असत्या, वेगळी ऊर्जा अनुभवायला आली असती, इव्हन आपली कृती सुद्धा वेगळी असती. मी आता तुमची इन्सल्ट करतो, माझी इच्छा नाही इन्सल्ट करायची, पण समजा मी तुमची इन्सल्ट केली तर तुम्ही त्या इन्सल्टला, त्या शब्दाला, त्या शब्दाच्या अर्थाला जे तुम्हाला हर्ट करतात त्याला, तसेच तुम्हाला दुखावण्यामागचा हेतू, सर्व गोष्टीचं तुम्ही ऐकू शकलात तरी सुद्धा तुम्हाला दिसेल तुमचा मेंदू त्या इन्सल्टला इन्सल्ट म्हणून स्वीकारत नाही. मग आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आधी आपल्यासोबत असं का होत आलं किंवा आता सुद्धा आपल्या लाईफमध्ये असं का होत आहे आणि मग त्यासाठी काय करावं? मित्रांनो, आपण स्वतःवर वर्क करून दुःखी आयुष्य न जगता आनंदी आणि मनशांतीसह जीवन जगण्यासाठी इच्छुक असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन डिस्कवरी आपण करू शकाल. तसेच माझ्या ऑनलाईन लाईव्ह सेशनमध्ये सहभागी होऊन माझ्यासोबत स्वतःवर वर्क करण्यासाठी इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्मद्वारा मला कळवा.
ऑनलाईन सेशनची तारीख, वेळ तसेच झूम लिंक आपल्या मोबाईलवर पाठवण्यात येईल. Thank you so much. Be one C N P, a new way to live a fulfilled life. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.